तर हा बघा मित्रांनो, इथे एक जाल आहे आपला आणि याच्यात लागले 3 चिंबोरी आपल्याला. हा बघा, बारक्या साईजची कुर्ली एक आहे आणि ही एक बारक्या साईजची कुर्ली आहे इथं, आणि ही पण कुर्लीच आहे बारक्या साईजची. ही बघा, एका जाळ्याला लागले 3 चिंबोरी आणि हा आपला पहिलाच झाला आहे. आता बघूया पुढं काय आपल्याला भेटतंय का. तर हा बघा मित्रांनो, इथे एक झाला आपला आणि याच्यानं आपल्याला हा बघा एक कुर्ली लागली मोठ्या साईजची. आणि बघा मोठ्या साईजची लागली कुर्ली. तर हा बघा मित्रांनो, इथे एक झाला आहे आणि इथं आला आपल्याला मोठ्या साईजचा भोंड्या. हा बघा मोठ्या साईजचा भोंड्या एक लागला या जालाला. तर पुन्हा एकदा नमस्कार मित्रांनो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर, आणि आज आपण पुन्हा एकदा आलोय जालांमध्ये चिंबोरी पकडायला. तर बघूया काय मिळतोय का. तर 3. तर हा बघा मित्रांनो, इथे एक जाल आहे आणि आला लागला आहे. ही बघा, अरे कामच झाले बघा. ही एक मोठ्या साईजची कुर्ली आहे इथं. ही बघा मोठ्या साईजची कुर्ली आणि हा मीडियम साईजचा चिमोड आहे. आणि ही बघा एक मोठ्या साईजची कुर्ली आणि ही बघा इथं मोठ्या साईजची कुर्ली आहे आणि ही एक खालती बसली आहे खड्ड्यामध्ये मोठ्या साईजची अजून एक कुर्ली. आणि इकडं काय बघा बघतो थांबा, इकडं काय नाही. म्हणजे एकूण याच जालाला 1, 2 आणि 3 मोठ्या साईजच्या कुर्ल्या आणि एक बारका चिंबोडा, 4 चिंबोड लागली एकाच जालाला. काम झालं पूर्ण आपला. आता बघूया दुसऱ्या जालाला काय मिळतोय का. तर मित्रांनो हा बघा इथे एक जाल आहे आणि याला मला वाटतं काय नाही, बघूया काय काय तरी. तर हा बघा मित्रांनो, इथे एक जाल आहे आपला आणि या जालाला लागले बघा एक मोठ्या साईजची कुर्ली. ही बघा कसली दणकाडी कुर्ली आहे, एक नंबर मोठ्या साईजची आहे. आणि ही बघा इथे एक लागले कुर्ली मोठ्या साईजची, 2 चिंबूर लागली त्या जालाला. ही बघा मोठ्या साईजची दणकाडी कुर्ली आणि ही एक मोठ्या साईजची दणकाडी कुर्ली, दोन दोन कुर्ल्या एका जालाला. आता बघूया दुसऱ्या जालाला काय भेटतंय काय. तर हा बघा मित्रांनो, इथे एक जाल आहे आणि या जालान काही दिसत नाही पाण्यामुळं, काहीतरी आहे. हा बघा मोठ्या साईजचा भोंड्या. हा बघा म्हणजे मीडियम साईजचा आहे, एवढी पण मोठी साईज नाही, एकदम मीडियम. अजून एक जाल बाकी आहे, बघूया त्याच्याने काय आहे काय. इकडे 3च जालं टाकलेली. तर हा बघा मित्रांनो, इथे एक जाल आहे आणि अजून बघूया. हा बघा मोठ्या साईजचा भोंड्या वरतीच बसला. हा बघा, हा बघा मोठ्या साईजचा भोंड्या. तर अजून काय आहे का बघूया याच्यात. एकच मला वाटतं ह्याची मोरा.
हा, एकच आलाय पण मोठा चिंबोऱ्या. हा बघा, एकच लागला जाळ्याला पण मोठा दणकाड्या भोंड्या, एक नंबर मोठ्या साईजचा. आणि हा बघा, तर हा बघा मित्रांनो, इथे एक झाला आपला. आणि या जाळ्याला आलाय दणकाड्या भोंड्या, मोठ्या साईजचा ढांग्या. भाई निकल ना. हा बघ, एक नंबर मोठ्या साईजचा दणकाड्या ढांग्या, काला कट्ट्या एकदम. हा बघा, काला कट्ट्या ढांग्या. ठीक झालं. काला कट्ट्या ढांग्याला टाकतो आता पोतलीमध्ये. तर हा बघा मित्रांनो, इथं झालाय. आणि इथं हा बघा, इथं आला आपल्याला दणकाड्या एक भोंड्या. हा बघा, दणकाड्या भोंड्या आल्या आपल्या इथं. मस्त मोठ्या साईजचा आहे, काला कट्ट्या. चावला तर काम काढेल. हा बघा, आता आपला हा लाचचा झालाय, झालाय काढून आपले जाळं पूर्ण. लाचच्या लागलाय भोंड्या आपल्याला. हा बघा दणकाटा ढांग्या. आता बघ, हा. तर ही बघा मित्रांनो आजची चिंबोरी, मोठ्या साईजच्या भोंडे आणि मोठ्या साईजच्या कुर्ल्या. बघा, अवतान भरलेली कुर्ली ही चिंबोरी. तर आजसाठी एवढंच मित्रांनो, मिळतो अशा नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर मिळतो अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching, bye.